अंधारात प्रकाशाची गरज असते, उन्हात सावलीची गरज असते, पावसात छत्रीची गरज असते आणि प्रत्येक कुटुंबाला एका महिलेची किंवा एका स्त्रीची गरज असते. आज 8 मार्च 2024, आज जागतिक महिला दिन. त्यामुळे जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शब्दांची झाली फुले या चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या शुभेच्छा तुम्हाला का देतोय, कारण हा जागतिक महिला दिवस कसा साजरा होतोय किंवा का साजरा होतोय याची एक छोटी कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. सन 1908मध्ये न्यूयॉर्कमध्ये महिलांचा एक मोठा मोर्चा निघाला होता आणि या मोर्चात महिलांना 8 तास काम तसेच महिलांना सवलती देण्याचा ठराव होता आणि यात 500पेक्षा जास्त महिला सामील झाल्या होत्या. आणि हीच स्त्रीमुक्तीची चळवळ 1910मध्ये कोपनहेगन येथे 150 राष्ट्रांच्या महिला प्रतिनिधी आल्या होत्या आणि त्या महिला प्रतिनिधींनी महिलांचे सगळे विविध प्रश्न मांडले आणि त्याची मुख्य चळवळवादी महिला होती ती क्लारा झेटकिन. आणि क्लारा झेटकिनने हा महिला दिन साजरा करण्याचा ठराव मांडला आणि हा ठराव खरं तर 1910 साली झाला होता, परंतु 1975 साली इंटरनॅशनल वुमन्स डे म्हणजे जागतिक महिला दिवस हा पहिल्यांदा साजरा करण्यात आला आणि 1975 हे वर्ष जागतिक महिला वर्ष म्हणून साजरं केलं गेलं आणि त्यानंतर जागतिक महिला दिवस फार उत्साहाने आणि जोमात साजरा होतोय. यावरून एक छोटी चारोळी करावीशी मला वाटली. तुमच्या आयुष्यात असावी लागते महिलांच्या स्निग्धतेची ओल, तुम्हाला कळायचे नाही त्याचे मोल, जेव्हा जातो पुरुषांचा तोल तेव्हा कळेल तुम्हाला या महिलांचे खरे मोल. आणि या जागतिक महिला दिनी हे माझे चार बोल. आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच महिलांनी मोठी कामगिरी केली आहे. खरं तर एकच दिवस महिला दिन साजरा करण्यापेक्षा तो रोजच साजरा केला पाहिजे असं माझं मत आहे. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यानंतर झाशीची राणी लक्ष्मीबाई हिने रणांगणे गाजवली. त्यानंतर आपल्याला माहीतच आहे की बऱ्याच महिलांनी, आपल्या राष्ट्रपतीसुद्धा द्रौपदी मुर्मू या आहेत. तसेच महिलांनी सर्व क्षेत्रात सामाजिक, आर्थिक, औद्योगिक तसेच खेळामध्ये सुद्धा मोठी कामगिरी बजावत आहेत. आपणाला सायना नेहवाल माहीत आहे किंवा सिंधू माहीत आहे, यांनी बॅडमिंटनमध्ये मोठी कामगिरी केली आहे. मेरी कोमनी बॉक्सिंगमध्ये मोठी कामगिरी केली आहे. अशा या मोठ्या मोठ्या महिलांनी महिलांचं नाव हे फार मोठ्या क्षितिजावर नेऊन ठेवलं आहे. आणि त्याच निमित्ताने मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट आहे पाकिस्तानी महिलेची. तिचं नाव आहे मुनिबा मजोरी आणि तिने एवढं मोठं कार्य केलं आहे. तिचं वयाच्या 18व्या वर्षी लग्न झालं. तिच्या वडिलांनी ते लावून दिलं आणि लग्नानंतर ती फिरायला गेली असताना तिचा एक मोठा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंटमध्ये सगळ्या अवयवांना इजा पोचली. ती 2 वर्ष बेड रिडन होती. तिला मूल होणार नव्हतं आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तिचा नवरा वाचला, तर त्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, तरी तिच्या नवऱ्याला तिने शुभेच्छा दिल्या दुसऱ्या लग्नाच्या. आणि ती 2 वर्ष बेड रिडन असताना तिने चांगली चित्रे काढली. तिने तिच्या मनाला गुंतवलं. ती म्हणली की तूच तुला मदत करू शकतेस आणि तिने स्वतःला मदत केली. ती चांगली व्हीलचेअर मॉडेल आहे, ती चांगली मोटिवेशनल स्पीकर आहे आणि ती उत्तम गायिकासुद्धा आहे. अशा या महिला दिनी या मुनिबाला आपण सलाम करूया आणि सर्व महिलांना आपण कार्यासाठी प्रेरित करूयात. आणि ते महिला वर्ग हा सगळ्यात जास्त काम करतो आणि घरही सांभाळतो, तसेच कार्यालयही सांभाळतो. अशा सर्व कर्तृत्ववान महिलांना माझा सलाम. आणि हा माझा व्हिडिओ हा फक्त त्या महिलांसाठी की ज्या घरासाठी राब राबतात, कार्यालयात काम करतात आणि त्यानंतर आपले घर सुखी ठेवण्याचा प्रयत्न करतात. धन्यवाद. Bye bye.